या भारतीय खेळाडूने फक्त मैदानावरच नाही तर खऱ्या आयुष्यातही देशाचं मन जिंकलंय. कोण आहे ती खेळाडू सांगते. भारताच्या स्टार बॅडमिंटनपटू jwala gutta ही बऱ्याच आईंसाठी प्रेरणा ठरली आहे. लग्नाच्या चौथ्या वाढदिवशी ज्वालानं एका गोड मुलीला जन्म दिला, पण तिला इथवरच थांबायचं नव्हतं. आई झाल्यानंतरच्या फक्त चार महिन्यात ज्वालानं चक्क तीस लिटर breast milk दान केलंय. हे दूध त्या नवजात बाळांसाठी होतं ज्यांना त्यांच्या आईचं दूध मिळत नाही किंवा ज्या माता आपल्या बाळांना दूध पाजू शकत नाहीत. सरकारी रुग्णालयात सलग चार महिने जाऊन ज्वालानं हे प्रेरणादायी दान केलंय. ज्वालानं आपल्या ट्विटरमध्ये लिहिलंय की ब्रेस्ट मिल्क म्हणजे जीव वाचवणारी अमृत समान देणगी आहे. अकाली जन्मलेल्या आणि आजारी बाळांसाठी ते जीवन बदलू शकतं. जर तुम्ही दान करू शकत असाल तर तुम्हीही एखाद्या कुटुंबासाठी हिरो बनू शकता. खेळाच्या मैदानावर देशासाठी पदकं जिंकणारी ज्वाला आज देशासाठी खरी चॅम्पियन बनली आहे. कारण खरी हिरो तीच जी स्वतःच्या पलीकडे जाऊन दुसऱ्यांचं जीवन उजळवते. चला, ज्वालाच्या या इन्स्पिरेशन स्टोरीतून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे की खरी ताकद फक्त विजयात नसते तर दानात आणि करुणेतही असते. हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशा युनिक अपडेटसाठी संवाद सेतूला फॉलो करा.